कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
शिर्डी विमानतळावर उड्डाण योजनेसह काही दिवसातच नाईट लँडिंग विमानसेवेचा प्रारंभ करण्यात येणार असून देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. साईबाबांच्या दर्शनानंतर पत्रकारांशी बोलताना केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी याबाबत माहिती दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना भेटून शिर्डी एअरपोर्ट प्रकरणाच्या अडचणी सोडवण्याबाबत विनंती केली आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी चार दिवसांपूर्वी शिर्डी एअरपोर्टसाठी सीआयएसएफचं मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिलेत. नाईट लँडिंगबाबत असलेल्या तांत्रिक अडचणी दूर करून पंधरा दिवसामध्ये शिर्डीतून विमानांची नाईट लँडिंग आणि टेकअप सुरू करण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. येत्या सहा जानेवारीला मुंबईत नागरी उड्डाण मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी यांच्यासमवेत मुख्यमंत्री फडणवीस हे शिर्डीसह राज्यभरातील विमानतळांच्या अडचणी दूर करण्यासाठी ठोस निर्णय घेणार आहेत, असंही मंत्री मोहोळ यांनी सांगितलंय.
आपल्याला सांगितलं की त्यात काही तांत्रिक अडचणी होत्या, त्यात मनुष्यबळ लागत होतं, मग ए टी सीचं असेल, सी I S एफचं असेल, तर ते आता पूर्ण होत आहे. पुढच्या काही दिवसात आपल्याला रात्रीची इथली विमानसेवा सुरू झालेली आपल्याला दिसेल. उडान योजनेच्या माध्यमातून मी आपल्याला जसं म्हणालो तसं पुढच्या काही टप्प्यामध्ये उडान योजनेत आपल्याला शिर्डीच्या या विमानतळाचा समावेश किंवा शिर्डीतनं काही विमान प्रवास देशांतर्गत किंवा राज्यांतर्गत काही करता येईल का याचा विचार आपण निश्चितपणे पुढच्या काळात करणार आहोत. उडान योजनेचा उद्देशच हा होता. मोदीजी असं म्हणतात की उडे देश मा देश का आम नागरिक, हवाई चप्पल पहनने वाला अब हवाई सफर करेगा. या देशातील सर्वसामान्य माणसाला विमान प्रवास हा आवाक्यात आला पाहिजे. आता त्यासाठी बघा, आम्ही आपण हे सुद्धा नेहमी तक्रार व्हायची की विमानतळावरती खाद्यपदार्थ हे फार महाग मिळतात आणि म्हणून आता आम्ही उडान कॅफे नावाचं सुद्धा प्रत्येक विमानतळावरती एक आउटलेट सुरू करायचा प्रयत्न करतोय. कलकत्त्याच्या विमानतळावरती मागच्या आठवड्यात आम्ही ते सुरू केलं, जेणेकरून या ठिकाणी दहा आणि वीस रुपयात आपल्याला मग चहा असेल, पाणी असेल, काही नाश्ता असेल, अत्यंत कमी दरामध्ये सर्वसामान्य माणसाला मिळेल याची व्यवस्था आता पुढच्या काळात आम्ही करतोय. आणि या देशातील नागरिकाला बघा, तुम्ही मागच्या दहा वर्षापूर्वी या देशात केवळ पंच्याहत्तर विमानतळ होती, आत्ता दहा वर्षात या देशात एकशे सत्तावन्न विमानतळ झाले. ही प्रगती आहे. या देशातील प्रवास करणाऱ्या लोकांच्या संख्येत कितीतरी पटीने आता वाढ झाली आणि म्हणून सर्वसामान्य माणूस सुद्धा आता विमानाच्या प्रवासाला प्राधान्य देतोय. उडान योजनेच्या माध्यमातून त्याचा उद्देश तोच आहे की याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला हे दर परवडले पाहिजेत, म्हणून आमच्या मंत्रालयाच्या मार्फत किंवा भारत सरकारच्या माध्यमातून व्ही जी एफ आम्ही घेतो, व्हायबिलिटी गॅप फंडिंग जे असतं ते आम्ही देतो. राज्य सरकारचं सुद्धा आपण अभिनंदन केलं पाहिजे. आता सोलापूरची नवीन विमानसेवा चालू होतीये, कारण शेवटी कमर्शियली वायबल असेल तरच एखादी एअरलाइन्स कंपनी त्याच्यामध्ये पुढे येऊ शकते. सोलापूर ते मुंबईचा प्रवास सुद्धा असाच होता. शेवटी सोलापूरला सुद्धा आपल्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला असेल, आपल्या तुळजाभवानी मातेचं दर्शन असेल, किंबहुना स्वामी समर्थांच्या सुद्धा दर्शनाला जेव्हा मोठ्या प्रमाणात भाविक जातात, त्यामुळे पुणे मुंबई ते सोलापूर ते मुंबई या सुद्धा विमानसेवेला प्रारंभ होतोय. त्याच्या सुद्धा व्ही जी एफ माननीय देवेंद्रजींच्या सरकारने, राज्य सरकारने व्ही जी एफ देण्याचं कबूल केलं. त्यामुळं याच्यावरती खूप आपण काम करतोय. सहा तारखेला मुंबईमध्ये राज्यातील सर्व विमानसेवा, विमानतळ विमानसेवा ज्या आहेत, आत्ता काय परिस्थिती आणि भविष्यात याला कसं चालना देता येईल, कसं वाढवता येईल, यासाठी मुंबईत सुद्धा सहा तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आमच्या भारत सरकारच्या वेगवेगळ्या अथॉरिटीचे सगळे प्रमुख लोक, ए आयचे चेअरमन असतील, ए टी सी असेल, डी जी सी असेल, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी जवळपास आम्ही मुंबईला सहा तारखेला याच्या संदर्भात बैठक घेणार आहोत. आणि एकूणच राज्यातली विमानसेवा ही महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला परवडेल, अधिक चांगली कशी करता येईल याचा विचार होता.
शिर्डीला उड्डाण सेवेचा फायदा मिळेल का? शिर्डी शिर्डीला त्या उड्डाणचा फायदा मिळेल का?
हां, मी तेच आत्ता म्हणालो की एकूणच राज्यात नाही, एकूणच देशातल्या सर्वसामान्य माणसाला विमानसेवा त्याच्या आवाक्यात आली पाहिजे, त्याला परवडली पाहिजे. यासाठी निश्चितपणे उडान योजनेत दिवसेंदिवस आपण प्रगती करतोय, संख्या वाढतीये. आज देशात सहाशे जवळपास विमान प्रवास म्हणजे हवाई मार्ग, सहाशे हवाई मार्ग हे उडानमध्ये सुरू आहेत. तर पुढच्या काळात महाराष्ट्रात शेवटी मी इथून जातो, त्यामुळे मला शेवटी माझाही स्वार्थ तोच आहे.
नाही, शिर्डी शिर्डी
शिर्डी असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, या सगळ्या ठिकाणी पुढच्या काळात आपल्या अंतर्गत आपले जिल्हे, आपली शहरं ही जोडली जावेत म्हणून उडानमध्ये निश्चितपणे पुढच्या काळात शिर्डीचा विचार सुद्धा आपण करतो.
ठीक आहे. शिर्डी
ज्या गावात ज्या
शिर्डी ते अयोध्या विमान विमान सेवेने जोडलं जाणार का शिर्डी आणि अयोध्या?
मी आपल्याला तेच म्हणालो की शेवटी आम्ही विचार नक्की करणार आहोत, परंतु वायबली शेवटी कमर्शियली वायबल होणं हे सुद्धा अनेक विमान कंपन्यांवरती अवलंबून असतो. आपण त्यांच्याशी चर्चा करू, जी लोक पुढे येतील त्यांना आपण काम करायचं.
तीर्थ तीर्थक्षेत्र जोडता येतील का देशातले प्रमुख तीर्थक्षेत्र?
ज्या गावात ज्या गावात
आता तेच काम चालू आहे, त्याच्यात होऊ जाईल.
ज्या गावात विमानतळ तयार झालंय, ज्या गावाने जमिनी दिल्या, त्या गावच्या ग्रामपंचायतचा जवळपास सात ते आठ कोटींचा कर विमानतळ प्राधिकरणाने अद्याप दिलेला नाही आणि
थकीत आहे.
मला मला आता ही तुम्ही माहिती देताय, मला ही जर व्यवस्थित माहिती माझ्यापर्यंत पोहोचली तर शंभर टक्के त्याच्यामध्ये आपण न्याय येईल.
जप्तीची कारवाई
आणि सर सर
जप्तीची कारवाई सुद्धा नोटीस सुद्धा विमानतळ प्राधिकरणाला
मला ती माहिती माझ्यापर्यंत पोहोचली नाही.
सर
आपण जर दिली तर मी नक्की गावकऱ्यांना ज्यांच्या जमिनी दिल्या त्यांनी त्यांना न्याय द्यायचं काम माझं आहे.
सर सर शिर्डी एअरपोर्ट हे महाराष्ट्र शासनाचं आहे, त्यामुळे इथं भाडं जास्त आहे, त्यामुळे बऱ्याचशा विमान कंपन्या इथं येत नाही. त्याच्यासाठी काही तुम्ही राज्य सरकारचा पाठपुरावा करणार का?
कसं असतं कसं असतं की देशात कुठेही जरी नवीन विमानतळ असेल किंवा करायचं असेल किंवा आत्ता कार्यरत असेल तर जागा ही त्या राज्य सरकारने द्यावी लागते आणि मग पुढचं काम आम्ही करत असतो. त्यामुळे एम ए डी सीच्या माध्यमातून राज्यात अनेक ठिकाणी आज जे आपण पाहतो की स्थानिक पातळीवर जिथं डॉमेस्टिक सर्व्हिसेस आहेत तिथे राज्य सरकार स्वतः एम ए डी सीच्या माध्यमातून असेल विमानसेवा चालू ठेवली. पण राज्यात कुठेही नवीन विमानतळ करायचं आहे तर सरकारलाच, राज्य सरकारलाच देशात कुठेही ते देश राज्य सरकारने जागा द्यावी लागते. या ठिकाणच्या काही अडचणी असतील, काही त्रुटी असतील तर त्या भारत सरकार म्हणून, आमचं मंत्रालय म्हणून निश्चितपणे आम्ही त्याच्यामध्ये काम करतो.
देशातील सामान्य माणसाला विमान प्रवास सुलभ करण्यासाठी मोदी सरकारनं दहा वर्षात देशात विमानतळांची संख्या पंच्याहत्तरवरून एकशे पंच्याहत्तरवर नेली आहे. विमानतळावर स्वस्त दरामध्ये भाविकांना भोजन आणि नाश्ता देण्याची योजना कोलकाता विमानतळापासून सुरू केली आहे. त्याची व्याप्ती देशातील इतर विमानतळावर वाढवणार असल्याचंही नामदार मोहोळ यांनी सांगितलंय. Avinash Lihinar, C News Marathi, Shirdi. Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.